सर मला म्हणतात तू नाव घेतो, स्तुती कर जाऊ नको, सरला स्तुती आवडत नाही. पण मी माझ्या आयुष्यात परीस परीस आहे, परीस आहे माणूस. काय म्हणतात ना, लोखंडाला जर परीस लागला तर त्याचं सोनं होतंय. खरं एक सांगतो, या पवन करवरचं सोनं जर कोणी केलं असेल तर ते म्हणजे एकमेव लक्ष्मणराव हाके सर आहे. आणि सर, मी तुम्हाला इथून या पुणेच्या एवढ्या तुमच्या लोकांसमोरून एक शब्द देतो, काय शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत राहण्याचं काम हे पवन करवर करत. एक सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजासोबत 10 अंगरक्षक होते आणि त्याच्यामधला एक वीर शूर संभाजी करवर होता आणि त्यांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत लढण्याचं काम केलं आणि ते काम हे आता हे पवन करवर करणार आहे. मला तुम्हाला एकच सांगायचंय, ज्या पद्धतीनं मला ट्रोल करतात, ताई तुम्ही तसं म्हणले का मला धमक्या यायले, हे यायल्यात, मला एक सांगायचंय, तुम्हाला जेवढे यायले त्याच्यापेक्षा 10 पटीनं मला बी यायल्यात. पण मी इथून त्या सगळ्या हरामखोराला एकच सांगतो, तेरे लश्कर के मुकाबले अकेला हूं मैं, अरे तेरे लश्कर के मुकाबले अकेला हूं मैं, फैसला मैदान में होगा, मरता कौन है और लढता कौन है. आता खरं शेर जरी मागापुढे झाला असला तरी मजा ऐका ऐका ऐका, शेर जरी माझा मागेपुढे झाला असला पण मला काय म्हणायचंय हे तुम्हाला कळालंय. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, सर सोबत मी एक काल होतो, काल बस. आणि एक सांगू का, सर सोबत मी काल होतो, मला एक पत्रकार म्हणला, पवन भाऊ तुम्ही जरा साईडला या. मी कळाला नाही नाही, मला साईडला या म्हणला, तुमच्या पत्रिका काय, तुमच्या काय नोंदवा, तुमच्या मनात काय ते सांगा, प्रतिक्रिया. हा बाबा ऐका, भावना पोहोचल्या. मला तुम्हाला एकच सांगायचंय, मला म्हणला तुमच्या मनात काय ते सांगा. म्हणलं आता एवढं नका, मोर्चा निघाला म्हणला, मग आता काय? मी त्याला सांगितलं, अरे कोणी मुंबईला जाऊ दे नसता दिल्लीला जाऊ दे, कोणी मुंबईला जाऊ दे नसता दिल्लीला जाऊ दे, पण ह्यांना ओबीसीतून आरक्षण नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. काय अरे जोपर्यंत आमच्यासारखे युवा तरुण या ओबीसी समाज आहेत ना, तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही सर. काय कारण हे रक्त एवढं काय शंड नाही, हे रक्त छत्रपती शिवाजी महाराजाचं, हे रक्त फुले शाहू आंबेडकराचं आणि हे रक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचं. आणि तुम्हाला मी एक सांगतो, हे संविधान डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला दिले, कोण्या हरामखोराने हे दिलं नाही. आणि हे रक्त, एक सांगतो, हे संविधान जपण्याचं काम हे ओबीसीचा एक कार्यकर्ता म्हणून, ओबीसीचा एक मावळा म्हणून हे मत आणि तमाम महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाचं आहे. आणि हे फुकट भेटलं म्हणून तुम्हाला त्याची किंमत नाही, आणि ज्याला भेट नाही ते तिथं उघड्यावर आंघोळे करायले. काय सांगालो, अशी येळ आपली येऊ नये. मी काय म्हणालो, अशी येळ आपली येऊ नये, आपल्याला सुद्धा उघड्यावर जायची गरज पडू नये. पण मला एक सांगायचं तुम्हाला, तुम्ही काही ताण घेऊ नका. अरे तुमच्या संग एवढा खमक्या मोरक्या असताना तुम्हाला काय भ्यायची गरज आहे? आणि आहे ना माणूस, अरे तू हे आहे ना माणूस बघतोय ना. मला एक म्हणायचंय, समोर कोणी बी असू द्या. आणि आता एक सांगतो, मी ज्या जिल्ह्यातून येतो सर, कोण काय देईल काय नाही, भाषण बिसणं मला घेणं देणं नाही. पण एक सांगतो, ह्या पूर्ण मोर्चाचं नियोजन, आणि जसं म्हणतात ना, जेव्हा फोर्स येते, भांडणं होतात, दंगा होतात, जेव्हा फोर्स येते, जेव्हा समोरून सैन्य येते, त्या सैन्याचं काम एकदम पुढे जे असतात ना पुढे, ते म्हणजे स्पेशल फोर्स असतात. काय ते स्पेशल फोर्सचं काम हे परभणी जिल्हा करणार आहे. आणि सर नुसतं बोलून दाखवत नाही, एक नाही हजार, दोन नाही हजार, 5000 पोरं लाईन लावून ते मोजून घ्यायचे. आणि नाही जर आणले, एक सांगतो, नाही जर आणले तर मैदान सांगतो मी मल्हारराव होळकरांच्या अवलादच नाही. काय तुम्हाला इथून अजून एक सांगतो सर, त्यांचे त्यांना एक ड्रेस राहील, त्यांचे त्याला एक वर्दी राहील, त्यांचे त्याला एक नंबर राहताल. आणि एक सांगतो, ह्या मोर्चाचं नियोजन मी ह्या सगळ्या पांडुळाला सांगतो, तुम्ही ह्या मोर्चावर वाकडी नजर जर टाकाल तर तुम्हाला आमच्याशी खेटावं लागेल. अरे मी तर एक सांगतो, मला लई जण म्हणतात सर मी एक स्वप्न बघितलंय, काय भले मला ना त्या सैन्यामध्ये जाता आलं नाही, कारण मी हाईट कमी आहे. लई जण म्हणाले हे बारीक, हे बारीक, अरे हे बारीक, अरे हे कधी बारीक आहे, पण त्यांनाही कळालं काय चीज होते. काय अरे मला सांगायचंय, गडी जरी बारीक असला ना सर, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी ह्या म्हणतात ना, मला तर असं अंगाला काटा यायला आता काय ते बोलायचंच नाही सर. आता मैदानामध्ये उतरण्याचं काम करा गडे, मस्तक दुखायला. खरं सांगा, हे भाषण बिसणं हे मला बिलकुल पटत नाही. 100 तुम्ही किती भाषण आणा, संविधान सांगा. अरे गेली 2 वर्ष झालं, मग आपले लक्ष्मण सर एवढं 2 वर्ष झालं संविधान सांगतात, तुम्हाला काय कळालं, तुम्हाला काय कळालं सांगा की? हा 2 वर्ष झालं मजाक नाही तर पत्रकाराला पाठ, सगळ्याला पाठ झालं. पण सर म्हणले पवन, संविधान भाषण जर ह्याला कळत नसेल तर त्याला त्याच्या चौकात जाऊन त्याला आपण कोण आहेत हे दाखवून द्यावं लागेल. आणि मला सांगायचंय, हे दाखवून देण्याचं काम गेवराईमध्ये जाऊन केलंय. अरे ते म्हणले एकटा आला वाघ, एकटा आला. अरे हरामखोरांनो, मला तुम्हाला एक सांगायचंय, अरे झुंड में तो सुअर आते, अरे झुंड में तो सुअर आते, शेर अकेला आता है. मला तुम्हाला सांगायचंय, अरे तुम्ही कोणाचाही नाद करा, तुम्ही कोणाचाही नाद करा, पण एक सांगतो, ओबीसीचा नाद करू नका गडी. एक तर ही जात आमची एक होत नाही, 18 पगड जाती एक होत नाही, आणि एक जर झाली तर पळता केल्याशिवाय राहत नाही गडी. अरे इतिहास साक्षी आहे, छत्रपती शिवाजी महाराजाला तुम्ही धोका दिला, छत्रपती संभाजी महाराजाला तुम्ही धोका दिला. अरे हे आम्ही त्याच्या पाठीमागे ढाल म्हणून राहण्याचं काम केले. अरे तुम्ही इतिहास काढून बघा, तुम्ही इतिहास काढून बघा, पळणाऱ्यामध्ये तुमची नाव असताल, आणि पण लढणाऱ्यामध्ये आणि मरणाऱ्यामध्ये या ओबीसी समाजाची नाव आहे.
अरे मला एक म्हणायचं, आपण इथं किती आहोत याला महत्व नाही, अरे आपण कोण आहोत हे त्याला एकदा दाखवून दिला. अरे मी सांगतो, ओबीसीचा माझा एक एक मावळा याच्या 500वर जर भारी पडला तर माहिती सांगतो, आता मी बोलूच नाही काय होते हो का, मी माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या की नाही. अरे मला तुम्हाला एक सांगायचं की आमची ही ओबीसीची जात आहे, एक तर आम्हाला बोलायला येत नाही काही काही, एक तर कसं आहे माहितीये का, आम्हाला बोलायला येत नाही आणि आमचं कुठंतरी बोलायला गेलं की ह्या प्रस्थापिताच्या तुम्हाला भावना पोहोचल्या का? ऐका, कसा विषय माहितीये का, ह्या प्रस्थापिताला कसं झालं की कोणीतरी पोरग, अरे माझे वय, आता मी माझ्या वैयक्तिक आलो तर मला असं गैवरून येत आहे, मी माझ्या आई वडिलाला एकटा आहे. हे कसं म्हणलं, इथे एक माझा भाऊ आलता, म्हणला मी मोर्चामध्ये होतो आणि माझं लग्न झालं आणि मी थांबलो. खरं एक सांग का, अरे वागा तू लग्न केला, तू थांबलास, पण ह्या मोर्चासाठी आणि ह्या इथल्या ह्या होणाऱ्या युद्धासाठी हे पवन करवर आजीवन असाच मरल, पण माहिती सांगतो हे ना OBC मध्ये आरक्षण भेटू देणार नाही. आणि एक सांगतो, ह्या लढ्यामध्ये जर पहिला जर बळी बळी कोणाचा गेला ना तर हे पवन करवाडचा जाईल. माहिती सांगतो, एक इंच सुद्धा मागं हटणार नाही, एक इंच सुद्धा. आणि हे सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय, अरे हे बोरका बारीक आहे, पण माझं लक्ष सगळं सरकड होतं. माझं लक्ष वरून फक्त मी एकच काम करीत होतो की मला काय झालं झालं, पण माया हाके सरला काही झालं नाही पाहिजे, ही माझी प्रामाणिक भूमिका होती. अरे माझ्या घरचे मला फक्त फोन करून एवढं विचारतात, जेवण केलंस का? ह्याच्या पलीकडे माझी आई सुद्धा मला काही विचारत नाही, कारण माझ्या आईला माहित आहे माझं लेकरू लक्ष्मण हाके सोबत आहे, त्याला काही होणार नाही. तर मला तुम्हाला एक सांगायचंय, आता मी काही जास्त बोलणार नाही काय, पण एक सांगतो, तुम्ही सांगाल ते धोरण आणि म्हणताल ते तोरण तोडण्याची ताकद ह्या OBC समाजामध्ये आहे. आणि मला तुम्हाला एक सांगायचंय, तुम्ही उगा आता येड्या गबाळ्या आणि कोणाला विचारत बसू नका, आता डायरेक्ट आम्हाला मैदानामध्ये उतरू द्या, जे होईल ते होईल, रक्ताचा पाट जरी व्हायला तरी हे OBC समाज मागं हटणार नाही. तुम्ही कोणाचाही नाद करा गडे माहिती. आणि एक सांगतो, मी जातीनं धनगर आहे, धनगर, आणि हे धनगर कधीच पाठीमागं हटत नाही. काय अरे तुम्ही इतिहास काढून बघा, ते एक म्हण आहे, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, हे माझ्या शूरवीर तानाजी मालुसरेचं वाक्य आहे. आणि त्या छाव्याचा मी बी एक छावा आहे, त्या रक्ताचा मी बी एक वारस आहे. म्हणून तुम्हाला एक सांगतो, तुम्ही 18 पगड जाती जरी असाल तर तुमचा मोठा भाऊ हे धनगर आहे, हे मोठा भाऊ तुमचं ढालीचं काम करेल. त्याच्यामुळे तुम्ही जे गाव गाड्याच्या वस्तीमध्ये माझा कोळी माळी सर सगळे नावं घेणार आहेत, मी तेवढे नावं घेणार नाही, पण एक सांगतो, हे सगळ्या समाजाला संरक्षण करण्याचं काम एक मोठा भाऊ म्हणून धनगर करील. आणि मला सांगायचंय, मला एक तुम्हाला सांगायचंय पाटील साहेब, तुमच्यावर बोलण्या एवढा पवन करवर मोठा नक्कीच नाही, पण तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे काय की तुम्ही सुद्धा आमच्या गावगाड्यातल्या माझ्या गोरगरीब जनतेचा, OBC समाजाचा विचार करावा. तुम्हाला जशी तुमच्या समाजाची काळजी आहे ना, अरे मग आमच्या बी हाके सरला आमच्या समाजाची काळजी नसणार काय? तुम्ही तिथं नका काजू बदाम खाऊन काय करायचं ते करायला लोकांना माहित आहे. पण ऐका, मी तसं काही म्हणणार नाही, नसतं अजून ते लगेच मया गोळी घेऊनच. पण त्याला काय माहित आहे हे बाबा हातात जीव घेऊन चालवलाय. तर आणि खरं बघायला गेलं तर त्याला पवन करवर काय हे माहितच नाही. काय मला त्याला एक सांगायचंय, तुम्ही काय करा, आता परभणीला जा आणि विचारा पवन करवर काय. अरे येडे हो, तुमचे डोळे पांढरे होताल, एवढं कुटाने करून बसल्याला हे गडी आहे काय काय. त्याच्यामुळं मधी काय आणि बाहेर काय मला काय फरक पडत नाही. पण आता मी तुम्हाला एक सांगतो, मी जाता जाता एवढं सांगतो की आपल्या ह्या वाघाला एकटं पडू देऊ नका, कारण हे वाघ जर एकटा पडला ना तर तुमची आमची काही इज्जत राहणार नाही. सर नेहमी सांगतात, पवन कसं करायचं, पाटील साहेब कसं करायचं, सगळ्याला विचारतात. आणि मग सर काय म्हणतात, मला काही गरज नाही म्हणले पवन, मी समाजासाठी घरदार सगळं सोडले म्हणले, आणि आता एकटाच निघालो तर ते सर नेहमी सांगतात, हम चलते चलते गए और कारवा बनता गया. पण सर तशी काही गरज पडणार नाही, तुम्ही चलता चलताच कारवा तयार होणार आहे. त्याच्यामुळे एकच सांगतो, एकच पर्व, एकच पर्व. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय OBC. नुसत्या टाळ्या वाजू नका, सगळ्या लाखों संख्येत सर जेव्हा आवाज येतात तेव्हा रोडवर या, तेव्हा तुम्ही टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवण्याचं काम हे मर्दाचं नसतंय, मर्द हाकून ठोकतात.